amravati शहरातील श्री गजानन बहुउद्देशीय संस्थान वतीने श्री गजानन बाबांचा एकशे छेचाळीसवा प्रगट दिन महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बडनेरा मार्गावर चोवीस फेब्रुवारी ते तीन मार्च दरम्यान राज्यातील अनेक प्रसिद्ध मंदिरसह देवी देवता मूर्तीचा सुंदर देखावा तयार करून साधारणतः दोन लाख भाविकांनी येथे दर्शन घेतले. प्रगट दिनाला श्रींची पालखी रोषणाई करीत उत्साह श्रींची पालखी शोभायात्रा काढण्यात आली. महाप्रसाद म्हणून तब्बल अकरा हजार झुणका भाकर वितरण करण्यात आले. amravati शहरातील बडनेरा मार्गावर श्री संत गजानन बाबांचा एकशे छेचाळीसवा प्रगट दिन महोत्सव निमित्त अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. गेल्या चोवीस फेब्रुवारी ते तीन मार्च पर्यंत धार्मिक कार्यक्रमासह या ठिकाणी अनेक मंदिराचे सुंदर देखावे तयार करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्थान वतीने बडनेरा मार्गावरील विष्णू अवतार धाम येथे करण्यात आले होते. संस्था वतीने तिरुपती येथील भगवान श्री व्यंकटेश बालाजी मंदिराचा भव्य दिव्य देखावा, तुळजापूर महालक्ष्मी, गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा सादर करण्यात आले. यासोबतच पारायण सोहळा, श्रीमद भगवत कथा, श्री खाटूश्याम नरेश कीर्तन भजन संस्था, सुंदरकांडसह अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचे मंदिर, पद्मावतीचे मंदिर, गणेशजीचे मंदिर व गोविंदराज यांच्या भव्य मंदिराचे देखावे साकारण्यात आले. याच मंदिराच्या दर्शनाला जिल्ह्यातील तब्बल दोन लाख भाविकांनी दर्शन घेतले. रविवारी तीन मार्च श्री गजानन महाराज यांच्या प्रगट दिन महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी अभिषेक सोहळा, श्रीमद भागवत कथा व सायंकाळी भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. समर्थ हायस्कूल प्रांगणात वीस हजार भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यासोबतच श्रींची पालखी सोहळ्याचे आयोजन करून दुपारी बारा वाजता तब्बल अकरा हजार झुणका भाकर भाविकांना वितरण करण्यात आले. या ठिकाणी मंदिर देखावा दरम्यान रोषणाई, नंदीवर पाण्याचे कारंजे तर एका महिला भाविकांनी सुंदर रांगोळी रेखाटून त्यात श्री गजानन बाबांची सुंदर मूर्ती साकारली. या कार्यक्रमानिमित्त संस्थेचे अध्यक्ष शुभम शेगोकार यांनी आमच्या सिटी न्यूजकडे प्रतिक्रिया स्पष्ट केली.
यावर्षी सुद्धा गजानन महाराज प्रगट दिन महोत्सव, गजानन महाराजांचा एकशे छेचाळीसवा प्रगट दिन महोत्सव साजरा करत आहोत. तिरुपती बालाजी दर्शनाचा भव्य देखावा केला आहे. तिरुपती बालाजीच्या मंदिरात गजानन महाराज स्थापित केले आहे. जवळपास चोवीस फेब्रुवारीपासून ते आजच्या तीन मार्चपर्यंत कमीत कमी दोन ते अडीच लाख लोकांनी या देखाव्याचा आणि गजानन महाराज दर्शनाचा लाभ घेतला आहे. उद्या संध्याकाळी समर्थ हायस्कूलच्या प्रांगणामध्ये जवळपास वीस हजार लोकांचा मोठा महाप्रसाद आयोजित केलेला आहे आणि सकाळपासून भक्तांची रेलचेल या ठिकाणी आपण बघू शकता. आता काही क्षणातच श्रींचा पालखी सोहळा आहे व भव्य दिव्य महाआरती आहे.
आजच जे आहेत, आज सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. आज आज काय केलं आहे विशेष?
आज दुपारी बा आज दुपारी बारा वाजता अकरा हजार झुणका भाकरीचा प्रसादाचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. गजानन महाराजांच्या प्रगट दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजता दुपारी मध्यान्ह आरतीनंतर अकरा हजार झुणका भाकरीचं वाटप या ठिकाणी आम्ही केलं आणि उद्या अजून संध्याकाळी महाप्रसाद वीस हजार लोकांचा महाप्रसाद आहे. आता काही क्षणात श्रीचा पालखी सोहळा व दीप प्रज्वलन करून भव्य दिव्य महाआरती आहे.